नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tet शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, तर याच्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन, तर असे दोन पेपर असतात. तर या दोन्ही पेपरसाठी स्वतंत्रपणे ऑनलाईन अर्ज करायचा आहे का एकाच अर्जामध्ये आपण दोन्ही पेपर सिलेक्ट करू शकतो, या संबंधीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तर बघूया त्यांनी जाहिरातीमध्ये काय दिलेले, सर्वप्रथम ते बघूया. पेपर एक प्राथमिक स्तर आणि पेपर दोन उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर आणि उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल आणि प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची गरज नाही. म्हणजे काय की यांनी जाहिरातीमध्येच दिलेले की तुम्हाला एकच अर्ज करताना तुम्हाला तिथे निवडायचंय, पेपर वन पण सिलेक्ट करू शकतात आणि पेपर टू दोन्ही सिलेक्ट करू शकतात. ते कसं ऑप्शन येतं ते पण मी तुम्हाला दाखवतो. म्हणजेच काय, तुम्हाला एकच अर्ज करायचंय, वेगवेगळे अर्ज तुम्हाला करायचे नाही. आलं लक्षात? स्वतंत्र अर्ज करण्याची तुम्हाला इथं गरज नाही. ओके, हे कळालं. बघा अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात तर तिथं बघा एक्झाम अप्लाय याच्यामध्ये येतं बघा ते, तर इथं बघा पेपर एक स्टँडर्ड फर्स्ट टू फिफ्थ, तर हे पेपर एक सिलेक्ट करू शकतात. ज्यांना पेपर एक द्यायचा असेल ते पेपर एक सिलेक्ट करतील, ज्यांना फक्त पेपर दोन द्यायचा असेल तर ते सिक्स ते एट सिलेक्ट करतील, आणि ज्यांना दोन्ही पेपर पाहिजे असतील तर ते तिसऱ्या नंबरचा जे ऑप्शन आहे बोथ पेपर्स, पेपर वन आणि पेपर टू हे सिलेक्ट करतील आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे तर ते देखील भरावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. ओके, तर हे तिघांपैकी तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि असं करू नका मी पहिला भरला आणि मला वाटतं की अरे मला दुसरा पण भरायचा आहे, मी परत भरू शकतो का, तर तो थोडासा इश्यू येऊन जाईल मित्रांनो. म्हणूनच थोडंसं काळजीपूर्वक भरा, पहिलेच ठरवून घ्या दोन्ही पेपर भरायचे आहेत का नाही भरायचे आहेत. आलं लक्षात? तर आपला आजचा जो विषय होता तर तो आपण पूर्ण केलेला आहे. tet दोन हजार चोवीस ची जर तयारी करत असाल तर त्याच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academyने बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली आहे, तेथून ऍप डाउनलोड करून तुम्ही आपली ही जी बॅच आहे तर ती जॉईन करू शकता. याच्यामध्ये जे आहे तर ते पेपर वन आणि पेपर टू दोन्ही असतील. हे चौदाशे नव्याण्णव बॅचची फीस ठेवलेली आहे. सोळा सप्टेंबर पासून ही जी बॅच आहे तर ती लाईव्ह स्वरूपात सुरू होणार आहे. लाईव्ह नंतर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्म मध्ये देखील बघू शकता. हा नंबर दिलेला आहे, या नंबरला जर तुम्हाला काही डाऊट असेल बॅच विषयी तर या नंबरला संपर्क साधा. तसंच डायरेक्टली तुम्ही प्ले स्टोअर वरून आपलं ऍप डाउनलोड केलं तरी देखील तुम्ही जे आहे तर ते बॅचला जॉईन होऊ शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.